नमस्कार. साडेआठच्या बातमीपत्रात मी योगेश कोलते आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मुंबई, पुणे आणि बारामतीच्या दौऱ्यावर. अरविंद केजरीवाल आज नवी दिल्लीत मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार. वीस लाख रुपयांचं बक्षीस असलेल्या दोन जहाल नक्षलवाद्यांना गडचिरोली जिल्ह्यात अटक. महाराष्ट्रात एक लाख कोटी रुपयांचे कॉन्क्रीटचे रस्ते बांधण्याची केंद्रीय रस्ते आणि वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांची घोषणा. पस्तीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत तीस सुवर्णपदकांसह महाराष्ट्र चौथ्या स्थानावर, तर एक्याण्णव सुवर्णपदकांसह सेना दल अव्वल. आणि ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंडमध्ये आजपासून एकदिवसीय क्रिकेट विश्वचषक सामने रंगणार. उद्या भारताचा मुकाबला पाकिस्तानशी. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज एका दिवसाच्या महाराष्ट्र दौऱ्यावर येत आहेत. या दौऱ्यादरम्यान ते मुंबई, पुणे आणि बारामतीला भेट देतील. आज सकाळी पुण्याजवळ चाकण इथं अमेरिकी कंपनी जनरल इलेक्ट्रिकलच्या उत्पादन संयंत्रांचं उद्घाटन मोदी यांच्या हस्ते होणार आहे. या कंपनीचं भारतातलं हे पहिलंच संयंत्र असून यासाठी दोन हजार तेरा साली करार करण्यात आला होता. पंतप्रधान त्यानंतर बारामती इथल्या विद्या प्रतिष्ठान परिसरातल्या अप्पासाहेब पवार सभागृहाचं उद्घाटन करतील आणि कृषी विज्ञान केंद्रातल्या भाजीपाला उत्पादन केंद्राचा कोनशिला समारंभही मोदी यांच्या हस्ते होईल. त्यानंतर पंतप्रधान एका शेतकरी मेळाव्याला मार्गदर्शन करणार आहेत. नंतर संध्याकाळी मुंबई उच्च न्यायालयात एका संग्रहालयाचं उद्घाटन मोदी यांच्या हस्ते होणार आहे. आजच्या महाराष्ट्र दौऱ्यासाठी मोदी काही वेळापूर्वीच नवी दिल्लीहून रवाना झाले. नवी दिल्लीतल्या रामलीला मैदानावर आम आदमी पक्षाचे अध्यक्ष अरविंद केजरीवाल यांचा शपथविधी समारंभ आज होणार आहे. दिल्लीचे नायब राज्यपाल नजीब जंग केजरीवाल आणि त्यांच्या सहकाऱ्यांना मंत्रिपदाची शपथ देतील. गेल्या वर्षी आजच्याच दिवशी म्हणजे चौदा फेब्रुवारीला एकोणपन्नास दिवसांच्या कार्यकाळानंतर केजरीवाल यांनी दिल्लीच्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला होता. आजच्या शपथविधीसाठी कडक सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली आहे. पोलीस दलाचे बाराशे जवान तैनात करण्यात आले आहेत. दरम्यान गेल्या वर्षी सतरा फेब्रुवारीपासून नवी दिल्लीत लागू करण्यात आलेली राष्ट्रपती राजवट काल केंद्रीय मंत्रिमंडळाच्या शिफारशीनंतर संपुष्टात आली.
देशातल्या विविध भागामध्ये दहा लाख कोटी रुपये खर्चाचे रस्ते तयार करण्यात येणार असून त्यापैकी महाराष्ट्रात एक लाख कोटी रुपयांचे सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते बांधले जातील, अशी माहिती केंद्रीय रस्ते आणि वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी दिली आहे. पुण्यातल्या लोणी काळभोर इथल्या एका खासगी महाप्रकल्पाचा शुभारंभ गडकरी यांच्या हस्ते काल झाला, त्यानंतर ते बोलत होते. देशातल्या ग्रामीण आणि शहरी भागातल्या प्रमुख रस्त्यांच्या सिमेंट कॉन्क्रिटीकरणासाठी स्वस्त दरात सिमेंट उपलब्ध करून दिलं जाणार आहे. प्रदूषणाची समस्या दिवसेंदिवस वाढतेय, त्यामुळे सार्वजनिक वाहतुकीला पर्याय म्हणून जलवाहतूक सुरू करायला प्राधान्य देणार असल्याचं गडकरी यांनी यावेळी सांगितलं. जिल्हा वार्षिक योजनेतून शेतीतील उत्पादन विकास, ग्रामीण भागामध्ये रोजगार वृद्धी, युवकांचा कौशल्य विकास आणि महिला सक्षमीकरण यासाठी विविध योजना प्रभावीपणे राबवण्याच्या सूचना राज्याचे वित्त आणि नियोजन मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी दिल्या आहेत. मराठवाडा विभागातल्या आठही जिल्ह्यांच्या आगामी वित्तीय वर्षातल्या जिल्हा वार्षिक योजनेच्या प्रारूप आराखड्यावर औरंगाबाद इथल्या विभागीय आयुक्त कार्यालयात बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. चालू वित्तीय वर्षातल्या तरतुदींपेक्षा आगामी वित्तीय वर्षात कमी तरतूद उपलब्ध करून दिली जाणार नाही, अशी ग्वाही मुनगंटीवार यांनी दिली. या बैठकीमध्ये संबंधित जिल्हाधिकाऱ्यांनी आगामी वर्षाकरता तयार करण्यात आलेल्या जिल्हा वार्षिक योजनेच्या प्रारूप आराखड्याची तसंच जिल्हा नियोजन समितीनं विविध योजनांसाठी मागितलेल्या वाढीव निधीची आणि जिल्हा वार्षिक योजनेतून हाती घेण्यात आलेल्या नाविन्यपूर्ण योजनांची माहिती देण्यात आली. आरोग्याच्या दृष्टीनं विविध कारणांमुळे येणारी कर्णबधिरता ही अनेकांना भेडसावणारी समस्या आहे. कर्णबधिरांच्या उपचारांसाठी आणि सर्वांगीण विकासासाठी मुंबईत अली यावर जंग राष्ट्रीय विकलांग संस्था एकोणीसशे त्र्याऐंशी पासून कार्यरत आहे.
कर्णबधीर व्यक्तींचा विकास आणि सर्वांगीण कल्याणासाठी केंद्र सरकारच्या सामाजिक न्याय आणि अधिकारिता मंत्रालयाअंतर्गत कार्यरत असलेली अली यावर जंग राष्ट्रीय विकलांग सशक्तीकरण संस्था. मुंबईतल्या वांद्रे इथं ही संस्था असून सर्व वयोगटातल्या कर्णबधीर व्यक्तींवर इथं उपचार केले जातात, तर दारिद्र्य रेषेखालील व्यक्तींना सर्व उपचार मोफत दिले जातात. या संस्थेमध्ये कर्णदोषाबरोबरच वाचा दोष दूर करण्यासाठी उपचार करण्यात येतात.
कॉकलियर इम्प्लांट एक यंत्र है जो बच्चे जन्म से नहीं सुनते या बोल नहीं पाते, उन बच्चों में ये एक सर्जरी के माध्यम से लगाया जाता है और सर्जरी के करीब दस से पंद्रह दिन बाद उनको प्रोसेसर लगा के सुनने का की व्यवस्था की जा, जाती है।
लहान मुलांची टेस्टिंग करतो जन्मल्यापासून जवळजवळ तीन वर्षापर्यंतच्या मुलांची आणि तीन वर्षापुढच्या मुलांना ज्यांना ॲडिशनल प्रॉब्लेम्स आहेत, जसं की मतिमंदत्व किंवा चंचलपणा, अशा मुलांची टेस्टिंग आपण इथे करतो.
कर्णदोषाची अनेक कारणं आहेत, त्यात ध्वनी प्रदूषण हे सुद्धा मुख्य कारण आहे.
जो विभिन्न प्रकार की नॉइस, जैसे कि environmental noise, traffic noise, domestic noise, industrial noise, religious noise, cultural noise, इस नॉइस से हमारा कान में काफ़ी असर पड़ रहा है। हियरिंग जो the loudness level more than eighty decibels, अगर हमारे इस दूषित तो हमारा कान में प्रभावित होते हैं आठ घंटा से अधिक, तो हमारे कान में भी उसके सुनने में असर पड़ते हैं।
संस्थेच्या माध्यमातून कर्णबधिरांसाठी अनेक उपक्रम राबवले जातात.
बहिरेपणाचे कारणं, त्याच्यावरचे उपाय, सरकारतर्फे देण्यात येणाऱ्या सोयी सवलती याबाबत सातत्याने आम्ही जनजागृती करत असतो. तर देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये जाऊन वेगवेगळ्या प्रकारे चिकित्सा शिबिरांचं, निदान शिबिरांचं आम्ही आयोजन करतो.
अली यावर जंग राष्ट्रीय विकलांग संस्थेमुळे कर्णबधिरांना एक नवसंजीवनी मिळत आहे.
मुंबईतल्या भेंडी बाजार भागामध्ये स्वच्छता मोहीम आयोजित करण्यात आली होती. राज्यपाल चे विद्यासागर राव यावेळी उपस्थित होते. यावेळी राज्यपालांनी सैफी अँब्युलन्सच्या कार्यालयालाही भेट दिली. सैफी अँब्युलन्स अध्यक्ष शहजादा अमर जलालुद्दीन यांनी राज्यपालांना याविषयी माहिती दिली. समाजातल्या तळागाळातल्या लोकांपर्यंत अत्याधुनिक आरोग्याच्या सुविधा पोहोचवण्याची गरज असून आज हे आपल्या पुढचं सर्वात मोठं आव्हान आहे, असं मत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केलंय. पुण्यातल्या मुकुंदनगर इथं रांका हॉस्पिटलच्या इमारतीचं आणि मल्टीस्पेशालिटी विभागाचा शुभारंभ मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते काल करण्यात आला, त्यावेळी ते बोलत होते. आज राज्यामध्ये सत्तर टक्के आरोग्याच्या सुविधा खासगी क्षेत्रातूनच जनतेला पुरवल्या जातात असं सांगून मुख्यमंत्री म्हणाले की रुग्णांवर त्वरित अत्याधुनिक उपकरणांद्वारे उपचार करण्याचंही आव्हान आज आपल्यापुढे आहे. पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश बापट, महापौर दत्तात्रय धनकवडे, खासदार अनिल शिरोळे, आमदार माधुरी मिसाळ आदी यावेळी उपस्थित होते. संस्कृती प्रतिष्ठानच्या वतीनं पुण्यात आयोजित करण्यात आलेल्या कोथरूड सांस्कृतिक महोत्सवाचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झालं. यावेळी पालकमंत्री गिरीश बापट, खासदार अनिल शिरोळे, संयोजक मुरलीधर मोहोळ उपस्थित होते. कोथरूड महोत्सव समाजातल्या विविध स्तरातल्या लोकांसाठी सांस्कृतिक पर्वणी ठरलाय असे गौरवोद्गार मुख्यमंत्र्यांनी यावेळी काढले. ज्येष्ठ गायक सुरेश वाडकर यांच्या जीवनपटावर आधारित माहितीपट यावेळी दाखवण्यात आला. निवेदक सुधीर गाडगीळ यांनी वाडकर यांच्या सांगीतिक कारकिर्दीचा जीवनपट उलगडून दाखवणारी मुलाखत यावेळी घेतली.
औरंगाबादच्या कलाग्राममध्ये तीन दिवसीय कला महोत्सवाचं काल शानदार उद्घाटन झालं. महाराष्ट्र शासनाचं सांस्कृतिक कार्य संचालनालय, नागपूरचं दक्षिण मध्य सांस्कृतिक केंद्र, उदयपूरचं पश्चिम क्षेत्र सांस्कृतिक केंद्र, औरंगाबाद जिल्हा प्रशासन आणि महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळानं या महोत्सवाचं आयोजन केलं. विभागीय आयुक्त उमाकांत दांगट यांच्या हस्ते या लोककला महोत्सवाचं उद्घाटन झालं. यावेळी नगारा वाजवण्यात आला. महानगरपालिका आयुक्त प्रकाश महाजन, संचालक अरविंद सहाय, विश्वनाथ साळवी आदी यावेळी उपस्थित होते. शहरातल्या देवमुद्रा ग्रुपनं सादर केलेल्या विठ्ठल तुकोबाचा या देखण्या नृत्य नाटिकेनं झालेली सुरुवात उत्तरोत्तर रंग भरत गेली. अरबी समुद्रातल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जागतिक दर्जाच्या स्मारकाला केंद्रीय पर्यावरण विभागाची मंजुरी मिळाल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल दिली. पुणे विधानभवनातल्या सभागृहात केंद्र शासनाच्या पर्यावरण राष्ट्रीय महामार्गाबाबतच्या प्रश्नांवर चर्चा करण्यासाठी एक बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. केंद्रीय पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांच्या विशेष प्रयत्नांमुळेच हे शक्य झालं असल्याचं फडणवीस यांनी सांगितलं. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभारण्यासाठी राज्य शासनानं स्थापन केलेल्या समितीनं येत्या एकोणीस फेब्रुवारीला भूमिपूजनाचा कार्यक्रम न घेता स्मारकाचं प्रत्यक्ष काम सुरू झाल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत कार्यक्रम घ्यावा असंही सुचवलं. पुढील वर्षापासूनच म्हणजेच जून दोन हजार सोळा पासून विद्यार्थ्यांच्या दप्तराचं ओझं कमी झालेलं असेल अशी ग्वाही शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी दिली आहे. मुंबईतल्या पार्ले टिळक विद्यालयातल्या मराठी आणि इंग्रजी तसंच महानगरपालिकेच्या दीक्षित प्राथमिक मराठी शाळेला तावडे यांनी काल भेट दिली. या भेटीमध्ये त्यांनी शालेय विद्यार्थ्यांशी संवाद साधला आणि मुलांच्या दप्तराचं वजन सरासरी चार ते सहा किलो इतकं असल्याचं त्यांना आढळलं. राज्य शासनामार्फत शालेय विद्यार्थ्यांच्या दप्तराचं ओझं कमी करण्यासाठी तज्ज्ञांची एक समिती स्थापन करण्यात आली आहे. ही समिती दप्तराचं ओझं कसं कमी करता येईल याबाबतच्या उपाययोजना करणार आहे. शालेय शिक्षण मंत्री म्हणून शाळांमध्ये दप्तराच्या ओझ्याविषयी जी पाहणी केली आहे त्यात आढळलेल्या बाबी आपण या समितीसमोर मांडणार आहोत असं तावडे यांनी यावेळी सांगितलं. याशिवाय तामिळनाडूच्या धर्तीवरती महाराष्ट्रातही तीन सत्रात परीक्षा आणि त्यानुसार अभ्यासक्रम आखणी करणं शक्य आहे का हेही तपासलं जाईल असंही ते म्हणाले.
गडचिरोली जिल्ह्यातल्या एटापल्ली उपविभागाअंतर्गत छत्तीसगड सीमेलगत गडचिरोली जिल्हा पोलीस नक्षलविरोधी अभियान राबवत असताना शिवाजी उर्फ मैनू आयवा पोनसोडी आणि सविता उर्फ अस्मिता बाजू तुमरेटी या दोन जहाल नक्षलवाद्यांना अटक करण्यात आली आहे. या दोघांवरती वीस लाख रुपयांचं बक्षीस ठेवण्यात आलं आहे. महाराष्ट्र छत्तीसगड सीमेलगतच्या भागामध्ये हे दोन जहाल नक्षलवादी कार्यरत होते. महाराष्ट्र आणि छत्तीसगडमधल्या गंभीर नक्षली गुन्ह्यांमध्ये त्यांचा सहभाग होता. त्यांच्या अटकेमुळे नक्षल चळवळीला मोठा हादरा बसलाय. पोलीस अधीक्षक संदीप पाटील यांनी याबाबत अधिक माहिती दिली.
एटापल्ली अंतर्गत नक्षल अभियान राबवत असताना छत्तीसगड सीमेलगत प्लाटून क्रमांक तीन कमांडर आणि उत्तर गडचिरोली डिव्हिजन सदस्य शिवाजी उर्फ मैनू पोसुंडी यांना पकडण्यात गडचिरोली पोलिसांना यश आलेलं आहे. सात वर्षानंतर प्रथमच डी व्ही सी रँकचा सदस्य आपण पकडलेला आहे. त्याच्यावरती सोळा लाख रुपयाचा रिवॉर्ड आहे आणि तो बेचाळीस गुन्ह्यामध्ये सहभागी आहे. त्याच्याबरोबरच सविता तुमरेटी ही ही त्याच प्लाटूनची सदस्य आहे, तिच्यावरही चार लाखाचं बक्षीस होतं, तिलाही पकड.
केरळमध्ये झालेल्या पस्तीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेमध्ये सेना दलानं सर्वाधिक म्हणजे एक्क्याण्णव सुवर्णपदकं पटकावत आपलं पहिलं स्थान अखेर कायम ठेवलंय. केरळ संघानं चोपन्न सुवर्णपदकं मिळवत पदतालिकेत दुसऱ्या स्थानावर झेप घेतली. एकोणचाळीस सुवर्णपदकांसह हरियाणा तिसऱ्या स्थानावर राहिला, तर तीस सुवर्णपदकं, त्रेचाळीस रौप्य आणि एकोणपन्नास कांस्य पदकं मिळवत महाराष्ट्राची चौथ्या क्रमांकावर घसरण झाली. राष्ट्रीय क्रीडा स्पर्धांचं यशस्वी आयोजन केल्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केरळचं कौतुक केलंय. या स्पर्धेचा समारोप सोहळा आज होणार आहे. केरळचे राज्यपाल, मुख्यमंत्री, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आदी यावेळी उपस्थित असतील. क्रिकेट जगतातला सर्वोत्कृष्ट महोत्सव अर्थात विश्वचषकाचा थरार आजपासून ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंड या देशांमध्ये सुरू होत आहे. श्रीलंका आणि न्यूझीलंड यांच्यातला सामना सुरू झालाय. श्रीलंकेनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतलाय. ऑस्ट्रेलिया आणि इंग्लंड यांच्या दरम्यानही आज सामना होतोय. उद्या भारत आणि पाकिस्तान या पारंपरिक प्रतिस्पर्ध्यांमध्ये सामना रंगणार आहे, तर दुसरा सामना दक्षिण आफ्रिका आणि झिम्बाब्वे दरम्यान होईल. चौदा देशांचे संघ या स्पर्धेत सहभागी होत आहेत. चौदा मैदानांवरती चव्वेचाळीस दिवस ही स्पर्धा रंगणार आहे. ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंडनं संयुक्तपणे आयोजित केलेल्या या अकराव्या विश्वचषक स्पर्धेमध्ये पंधरा मार्चपर्यंत साखळी सामने होतील. चोवीस आणि सव्वीस मार्चला उपांत्य फेऱ्या होतील, तर एकोणतीस मार्चला मेलबर्न इथं अंतिम सामना रंगेल. एकोणीसशे त्र्याऐंशी आणि दोन हजार अकरा साली विश्वचषक जिंकलेल्या भारतीय संघासाठी यंदा हे आव्हान खडतर असल्याचं क्रिकेट तज्ज्ञांचं मत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या स्पर्धेत सहभागी सार्क देशांच्या राष्ट्रप्रमुखांशी दूरध्वनीवरून संपर्क साधून त्यांना स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. आणि आता ठळक बातम्या पुन्हा एकदा.
पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मुंबई, पुणे आणि बारामतीच्या दौऱ्यावर. अरविंद केजरीवाल आज नवी दिल्लीत मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार. वीस लाख रुपयांचं बक्षीस असलेल्या दोन जहाल नक्षलवाद्यांना गडचिरोली जिल्ह्यात अटक. महाराष्ट्रात एक लाख कोटी रुपयांचे कॉन्क्रीटचे रस्ते बांधण्याची केंद्रीय रस्ते आणि वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांची घोषणा. पस्तीसाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेत तीस सुवर्णपदकांसह महाराष्ट्र चौथ्या स्थानावर, तर एक्याण्णव सुवर्णपदकांसह सेना दल अव्वल. आणि ऑस्ट्रेलिया आणि न्यूझीलंडमध्ये आजपासून एकदिवसीय क्रिकेट विश्वचषक सामने रंगणार. उद्या भारताचा मुकाबला पाकिस्तानशी. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.